साधारण सात आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या मुलांनी माझ्याकडं हट्ट केला की डॅडी मला सायकल घ्यायची आहे. आज संध्याकाळच्या वेळी मी घरी आलो होतो आणि तो मला म्हटला मला सायकल घ्यायची. मी म्हटलं हा ठीक आहे आपण घेऊ. आणि त्याच्यानंतर मी काय बोललो नाही आणि त्याला वाटलं की डॅडींचा मूड आता नाही आहे. आपण मुलं समजदार असतात, त्यांना बरोबर लक्षात येतं की ते इंट्युशन म्हणतो ना किंवा सिक्स सेन्स म्हणतो ना, त्याच्याप्रमाणे त्याला असं वाटलं की आत्ता नको, आता जास्त काय बोलायला, परत आपण उद्या पण सकाळी बोलूयात. परत त्याने सकाळी मला सांगितलं की डॅडी मला सायकल घ्यायची आहे. मग मी विचारलं कोणती सायकल आहे काय? म्हटलं ती गिअरची सायकल आहे, माझ्या मित्रांनी घेतली, खूप मस्त आहे, मला पण तशी सायकल घ्यायची. मी सहज विचारलं केवढ्याला येते सायकल? तो म्हटला वीस हजारची सायकल आहे. तर वीस हजारची सायकल मागितल्यावरती त्यांनी मी थोडंसं मी म्हटलं हा हा घेऊयात आपण. तो पण समजून गेला की आता आपण परत जास्त बोलायला नको. मग परत दोन दिवस झाले, परत दुसऱ्या दोन दिवसांनी परत तो म्हणतो डॅडी सायकलचं काय झालं, कधी घ्यायची सायकल? म्हणजे जवळजवळ ते पुढचे आठ ते दहा दिवस मी जसं जसं त्याला सांगत होतो हा घेऊयात, नंतर घेऊयात, बघूयात. मित्रांनो, he was very consistent आणि त्यांनी शेवटपर्यंत मागणं थांबवलं नाही. आणि नंतर त्यांनी काय केलं, त्यांनी त्याच्या बुकमधून एक सायकलचं पिक्चर होतं जुन्या म्हणजे लास्ट इयरच्या एक दोन बुक्समधून ते सायकलचं पिक्चर काढलं आणि त्याने त्यांनी कपाटला चिटकवलं. आणि ज्यावेळेस मी येऊन बघितलं ते चित्र, त्यावेळेस मला म्हणजे असं आश्चर्यचकित झालं की बापरे, आता ह्याने एकदमच सिरियसली घेतलेलं आहे सायकलचं. आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसांनीच मी आम्ही त्याला ती सायकल घेतली. मला सांगायचं काय मित्रांनो, की बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये असंच होतं की आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला आपण खूप मागत नाही. आपण मागायला म्हणजे लहान मुलं कसे, त्याला माहिती होतं की ही त्याचं काम एकच आहे की फक्त कन्सिस्टंट अँड पर्सिस्टंट राहायचं. मी जवळजवळ पंधरा दिवस त्याला अवॉइड करत होतो, पंधरा दिवस त्याला सांगत होतो की हा घेऊ, नंतर घेऊ, बघू, असं करू. पण he was very consistent and persistent. Finally त्यांनी ते पिक्चर पण चिटकवलं आणि त्याच्यानंतर म्हणजे जे आपण म्हणतो ना की माझ्यावरती एक प्रेशर बिल्ड केलं त्यांनी आणि अल्टिमेटली मग त्याला ती सायकल आपण आम्ही घेतली. बेसिकली मला सांगायचं काय मित्रांनो, की बऱ्याच वेळा ह्या जगामध्ये इतकी संसाधनं आहेत, इतकं लाकूड आहे अमेझॉनच्या जंगलामध्ये की आपण सगळेजण किंवा इतके दगड माती, इतकं नॅचरल रिसोर्सेस आहेत की आपण या पृथ्वीवरती असलेला प्रत्येक माणूस मोठा बंगला बांधून राहू शकतो. इतकी नॅचरल रिसोर्सेस आहेत.
इतकी संपत्ती आहे, रोज ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स ह्या हातातून त्या हातामध्ये ट्रान्सफर होत आहेत. ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स, इतकी मोठी संपत्ती रोज फिरतीये या विश्वामध्ये. तरी सुद्धा याच दुनियेमध्ये एलॉन मस्क सारखा माणूस जो मागच्या दहा पंधरा वीस वर्षापूर्वी काही नव्हता, तो वीस वर्षामध्ये चारशे बिलियन डॉलर्सचा मालक मालिक झाला. चारशे एक बिलियन डॉलर म्हणजे साधारणतः साडेआठ हजार कोटी. एक बिलियन डॉलर साडेआठ हजार कोटी. तर विचार करा, चारशे बिलियन डॉलर्स म्हणजे किती? जर एक बिलियन म्हणजे साडेआठ हजार कोटी, पंच्याऐंशी रुपये डॉलरचा भाव जरी पकडलं तर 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 किती मोठा पैसा, म्हणजे आपण इमॅजिनच्या बियॉन्ड इमॅजिनेशन इतका पैसा त्या माणसाने मागच्या वीस वर्षामध्ये तयार केला. पैसा असा लिमिटेड नाही मित्रांनो, आपण कितीही म्हणजे तयार करू शकतो. असं काही लिमिटेड एवढाच पैसा आहे तो डिस्ट्रीब्युट होतोय तसं नाहीये. जसं त्यांनी चारशे बिलियनचा पैसा तयार केला त्यांनी, तर बऱ्याच वेळा देव देवा देव आपल्याला हजार द्यायला तयार आहे, पण बऱ्याच वेळा आपण शंभर मागतोय. हे जे टायटल तुम्ही बघितलं की आपण शंभर मागतोय देवाकडे, पण देवाला आपल्याला हजार द्यायचे, पण अनफॉर्च्युनेटली आपल्याला काय मिळत नाहीयेत, कारण की आपली जी विश्वास आहे ना, तो विश्वासच नाहीये. फेथ म्हणतो त्याला आपण, फेथ आणि बिलीफ, की विश्वास आपल्या स्वतःवरती पण नाही आणि आपल्याला वाटत नाही की असं की मागितल्याने असं मिळतं म्हणून. त्याच्यामुळे आपण जसं जसे मोठे होतो ना, तसं तसं आपण असं मागायचं कमी करून टाकतो. आपल्याला असं वाटतं की मागणं म्हणजे चुकीचं आहे, पण बायबलमध्ये सांगितलंय की you have not because you ask not. तुमच्याकडे नाहीये कारण की तुम्ही मागत नाहीये. We are child of God. जसं माझा मुलगा आहे, माझा मुलगा येतो, तसेच आपण पण सगळेजण देवाची मुलं आहोत. We are child of God. आणि जसं आपण आपल्या मुलांनी काही मागितलं तर आपण भलेही थोडंसं पुढमागं होईल, पण आपण ती वस्तू त्यांना घेतो, कारण की we are we are parents आणि आपली जबाबदारी आहे ती. तशीच देवा देव देवाकडं पण जे बाळ हट्ट करल, तसं इवन लहान बाळ सुद्धा जो पण रडत नाही तो पण आई त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर त्याला भूक लागली असेल तर त्याला रडावं लागतं, लगेच आई जाते आणि त्याला त्याच्याकडे लक्ष देते. मित्रांनो, तर देवाला आपल्याला भरभरून द्यायचंय. या दुनियेमध्ये कुठलीही कमतरता नाहीये, आपल्याला भरभरून द्यायचंय, पण अनफॉर्च्युनेटली आपण मागत नाही.
आपण असं म्हणतात ना, म्हणजे बायबलमध्येच लिहिलेलं आहे, Ask and you receive, मागा तर मिळेल. Seek and you will find, शोधा तर सापडेल. आणि knock and it will open, knock करा आणि दरवाजा ओपन होईल. म्हणजे तुम्हाला काहीतरी संधी पाहिजे असेल तर तुम्ही नॉक करा, अलग अलग ठिकाणी तुम्ही अपॉर्च्युनिटीसाठी नॉक करा, तुम्हाला नक्कीच संधी मिळेल. पण जर आपण घरात बसलो आणि आपण जर ऍप्लिकेशनच नाही केलं कुठं, आणि तर आपण म्हटलं असेल हरी तर देईल खाटेवरी, तर तसं नाही होणार भेटत. आपण म्हणतो, बरेच लोक म्हणतात, अरे भगवान जब देगा ना तो छप्पर फाड़ के देगा, लेकिन भगवान भी बोलता है अरे पहले तू छप्पर तो बना फिर मैं छप्पर फाड़ के दूंगा. लेकिन म्हणजे काय सांगायचं काय की पहिलं आपल्याला छप्पर बनवावं लागेल तर भगवान काहीतरी करल. तर we have to ask in a faith. आपल्याला मागायचं देवाला की देवा, आणि पैसे नाही मागायचे फक्त, पैसा, समृद्धी, हॅपीनेस, हॅपीनेस खूप इम्पॉर्टंट आहे, peace of mind, abundance, health, चांगले रिलेशनशिप, ह्या सगळ्या गोष्टी मागायच्या आणि कन कन्सिस्टंटली मागत राहायचे. Ask in a prayer, प्रार्थनेमध्ये मागा तुम्ही देवाला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लहान मुलाला आपल्या आई वडिलांकडे मागताना त्याला लाज नाही वाटत, शरम नाही येत मित्र, त्याला असं वाटत नाही की मी काहीतरी चुकीचं करतोय. तर आपल्याला प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, की आपल्या आपण आपल्यावरती आपल्याला आपल्याला असं वाटतं की हा माझा पुण्यात एक वन बी एच के जरी झाला ना तरी बास मला. We are so satisfied with little की आपण आपलं थिंकिंग मोठंच करत नाही. माझा एक one B H K flat जरी झाला ना तरी चालेल, अशी आपली एक लिमिटेड थिंकिंग आहे मित्रांनो. आणि त्याचा प्रॉब्लेम आहे की आपले थॉट्स मोठे नाहीयेत. म्हणजे एक असा मासा आहे, शार्क मासा आहे समजा, तर त्याला जर आपण एक छोट्याशा ह्याच्यामध्ये टाकलं, पॉन्डमध्ये ठेवलं, तर त्याची ही जी आहे ना लांबी, ती फक्त आठ इंचाची राहते, फक्त आठ इंचाची. पण त्याला जर त्या त्या पॉन्डमधून बाहेर काढलं, त्याच्या त्या ह्याच्यातून पॉटमधून जर बाहेर काढलं, म्हणजे ज्याच्यात थोडंसं पाणी आहे आणि त्याच्यात जर ठेवलं तर तो फक्त आठ इंच राहील होईल. पण जसं त्याला बाहेर काढून समुद्रात फेकू ना, तो ह्यूज होतो, ह्यूज. म्हणजे सांगायचं काय की प्रॉब्लेम काय आहे ना, आप तसं झालंय आपल्या थिंकिंगचं. आपण ह्यूज मिळवू शकतो, ह्यूज मागू शकतो आणि ह्यूज आपल्याला मिळेल पण भरपूर मोठ्या प्रमाणावर मिळेल. पण प्रॉब्लेम आहे आपली थिंकिंग त्या छोट्याशा भांड्यात ठेवलेल्या सिच्युएशन सारखी झालेली आहे. आपल्याला वाटतं एवढीच दुनिया आहे आणि एवढंच आपण मागू शकतो, त्यातला आपला छोटासाच भाग आहे. मित्रांनो, असं नाहीये काही की एवढंच आहे आणि त्याच्यातून सगळ्यांना मिळून डिस्ट्रीब्युट होणार आहे, तसं नाहीये मित्रांनो. ह्याच्यामध्ये आपण किती पण क्रिएट करू शकतो नवीन. पैसा हा नवीन क्रिएट होत असतो आणि जसं आपण म्हणजे डायरेक्टली प्रपोर्शनल आहे तो आपण किती व्हॅल्यू ऍड करतो सोसायटीमध्ये. It is directly proportional की आपण किती व्हॅल्यू ऍड करतोय लोकांच्या लाईफमध्ये. तर आपल्याला फक्त आपलं काम करायचंय, ask in a faith, ask in a belief की बाबा मला मिळणार आहे हे सगळ्या गोष्टी, मला I know की I deserve this things, मला माहिती आहे की मला मी डिझर्व करतो या गोष्टींना. माझी फॅमिली डिझर्व करते चांगली बेस्ट लाईफस्टाईल, माझी फॅमिली डिझर्व करते बेस्ट कपडे, चांगली गाडी, चांगलं घर, माझी फॅमिली डिझर्व करते, I deserve it. Family तर नंतर, पहिलं आय. आपण प्लेनमध्ये बसल्यानंतर नाही का पहिलं म्हणतात की जर हवेचं प्रमाण कमी झालं तर वरतून एक मास्क येईल तुम्हाला, तो मास्क पहिला तुम्ही तुमच्या स्वतःला लावा, नंतर मुलांना लावा. कारण की जर तुम्ही जगले तर मुलांना जगवू शकाल तुम्ही. म्हणून पहिलं तो जे वरून ज्यावेळेस येईल तो मास्क, त्यावेळेस तुम्ही तो स्वतःला लावा ऑक्सिजनचा. तर पहिलं I deserve it, I I deserve the best of the best lifestyle, best of the best कपडे, best of the best everything, and my family also deserves it. आणि देवाकडं मागणं फार इम्पॉर्टंट आहे, पण आपले पहिले त्याच्यासाठी आपल्याला आपली थिंकिंग ब्रॉड करायची मित्रांनो. नॅरो थिंकिंगने आपण मोठं अचीव नाही करू शकणार. आपण आपण जसं विचार करू ना तसं आपण बनू, आपण जसं विचार करू तशा गोष्टींना आपण आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करू. It is all dependent on our thoughts. आपण आपले हे थॉट्स बाहेर काय जात आहेत इथून, काय व्हायब्रेशन्स, हे सगळी दुनिया व्हायब्रेशनची आहे, एनर्जी आहे सगळं, एव्हरीथिंग is energy. तुम्ही कशा टाईपची एनर्जी बाहेर देताय, कशा टाईपचे व्हाईब्स तुमचे बाहेर जात आहेत. बऱ्याच वेळा लोकांना सक्सेसची पण भीती वाटते, यश, खूप यश मिळण्याची पण भीती वाटते, त्यांना खूप चांगली लाईफस्टाईलची पण भीती वाटते, म्हणजे खूप सक्सेसफुल होण्याची पण भीती वाटते. त्याच्यामुळे आपण आपला आत्मविश्वास कमी पडतो. इवन हनुमानजींना पण त्यांना त्यांची शक्तीचं आठवण करून द्यावी लागली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी जाऊन पर्वत उचलून आणला. पण अगोदर त्यांना त्यांच्या शक्तीची म्हणजे विसरण झालेलं होतं, त्यांनी ते शक्ती त्यांची विसरलेलं होते, त्यावेळेस त्यांना आठवण करून द्यावी लागली आणि त्यानंतर हनुमानजींनी ते पर्वत उचलून आणला. म्हणजे एवढी शक्ती आपल्याकडे ऑलरेडी आहे, एवढं आपण डिझर्व करतो सगळं बेस्ट ऑफ the best, पण भरभरून द्यायला तयार आहे आपल्याला देव. पण पहिलं त्याच्यासाठी आपल्याला मोठं मागणं, Ask BIG म्हणतात त्याला, Ask BIG.
आणि त्याच्यासाठी जे एफर्ट्स घ्यायची तयारी आपली असली पाहिजे. बऱ्याच वेळा फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन आणि त्रास का होतो ना माहिती, आणि अनहॅपीनेस का होतो माहिती? कारण की आपले ड्रीम्स खूप मोठे असतात, खूप गोष्टी पाहिजे असतात आपल्याला, पण तोपर्यंत तसे आपण ऍक्शन नाही टाकायला तयार. जर जर आपण काहीच न केलं आपल्याला काहीच नाही मिळणार. आपल्याला जर हे सगळ्या गोष्टी डिझर्व करा पाहिजेत आपल्याला आपल्या लाईफमध्ये, तर we have to take massive action. आपल्या साईडनी काय करायचंय, कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म तुम्ही तुमचे तुमचं साईड तुम्ही क्लिअर ठेवा. कधी मिळेल ते सांगता येत नाही, ते आपल्या हातात नाहीये. पण आपल्या हातात काय आहे? पेरणी करायची. जसं शेतकरी आहे ना, तो एक एक त्याला गहू पेरायचा आहे, तर तो एक एक गहू असा टाकत नाही. त्याला माहिती आहे की मुठीमध्ये घेऊन टाकायचा आहे. तो बिग थिंक करतो. त्याला माहिती आहे की मी एक पोतं जर पेरणीसाठी वापरला तर त्याच्यातून मला सहा सात पोती मिळणार आहेत. त्यामुळे तो असं एक एक दाणा नाही टाकत, तो बिग थिंक करतो, तो फेकतोय रानामध्ये, शेतामध्ये. तर म्हणजे आपल्याला भीती आणि आत्मविश्वास आपल्या आड येऊन नाही द्यायचा आणि मोठं मागायचंय देवाकडं. भगवद्गीतेमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे मित्रांनो की तुम्ही माझ्याकडे भक्तीने मागा, म्हणजे तुम्ही तुमची जी श्रद्धा आहे, भक्ती आहे, ती ती तुमच्यामध्ये असली पाहिजे आणि मी तुम्हाला ते नक्कीच देईल. सेम बायबलमध्येच आहे, सेम तसंच आहे. You have not because you ask not. तुमच्याकडे नाहीये का? कारण की तुम्ही मागत नाहीये. Ask and you will receive. जसं आपण मगाशी बोललो तसं तुम्ही मागा तरच मिळेल. माझ्या मुलांनी जर मला सायकल मागितलीच नसती तर कदाचित मला मी घेतली नसती त्याच्यासाठी ती सायकल, पण त्यांनी मागितली, हट्ट केला, कन्सिस्टंट राहिला, त्याचं त्याचं त्यांनी त्याचं काम करत राहिला आणि पिक्चर पण चिटकवलं. अजून माझ्यावरती त्यांनी प्रेशर बिल्ड केलं, म्हणजे मला पाहिजेच आहे, I am very serious about it. थोडक्यात त्याला हे सांगायचं होतं. आपण लक्ष्मी मातेची पूजा करताना पण आपण म्हणजे संपत्ती, धनसंपत्ती मागत असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की आपण सगळं हेल्थ मागायला पाहिजे, अबंडन्स मागायला पाहिजे, हॅपीनेस मागायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा, मनशांती, पीस ऑफ माइंड, या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण मागायला पाहिजेत. आणि म्हणजे कुठलाही संकोच न करता, कारण की आपण देवाचे ultimately we are part of, आपण देवाचेच अंश आहोत. त्यामुळं Ask BIG, मोठं मागा. फायनली मित्रांनो, मी एवढं सांगून थांबेल की आपण जेवढं मागू त्या प्रपोर्शन मध्येच आपल्याला देव देणार आहे. आपण जर छोटं मागू तर देव आपल्याला छोटंच देऊ. आपण जर वन बी एच के मागू तर आपल्याला देव तेवढाच एक वन बी एच के देईल. पण आपण जर बिग मागू, बिग म्हणजे आपण जर मोठ्या गोष्टी मागू आणि त्याच्यासाठी जर आपल्या साईड, आपला काय काम आहे, आपलं काम आहे एफर्ट्स टाकायचे.
बाकीचे रिवॉर्ड्स कधी मिळणार आहेत ते आपल्या हातात नाहीये. आपलं काम आहे फक्त एफर्ट्स टाकायचं. आणि तुम्ही जर मोठं मागाल, तुम्ही जर बिग मागाल, तुम्ही जर if you ask big, God will give you abundant. आपल्या कल्पनेपलीकडच्या गोष्टी गॉड गॉड देऊ शकतो. माइंड ब्लोईंग आहे मित्रांनो. ते कसं येईल, कधी येईल आणि आणि ते ज्यावेळेस तुमच्या आपल्या लाईफमध्ये येतं ना, त्यावेळेस हे आपण म्हणतो अरे हे दिवस कुठं होते, आणि आपण आपल्या इमॅजिनच्या बाहेर देव देतो. आपण एवढं मागू आणि देव एवढं देऊन टाका. इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मिळेल मित्र, इतकं प्रचंड मोठ्या. पण पण आपलं काम काय? Work hard. आपलं काम आहे action. Action changes things. Act. मित्रांनो, I hope की तुम्हाला माझा मेसेज आवडला असेल, पटला असेल. देवाची प्रार्थना करा, रोज देवाला मागा की देवा मला माझ्या लाईफमध्ये हॅपीनेस, पीस ऑफ माइंड, चांगले रिलेशनशिप्स, चांगली हेल्थ, आनंद घरामध्ये, आणि मी माझ्या हातून दुसऱ्यांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड होऊ दे, ह्या सगळ्या गोष्टी मागा देवाकडं आणि तुम्हाला देव ती अपॉर्च्युनिटी देईल लोकांना सर्व करण्याची. आणि त्याच्यासाठी जे गोष्टी लागतात त्या पण गोष्टी देव तुम्हाला देईल. पैसा देईल, धनसंपत्ती देईल, आरोग्य देईल, सगळ्या गोष्टी मिळतील मित्रांनो. We have to ask in faith. आपल्याला विश्वास आणि फेथ असला असणं गरजेचं आहे. जर आपण मागतोय पण आपणच मनात म्हणतोय की काय मागतोय तर आहे पण काही खरं नाही, माहित नाही मला मिळेल का नाही, तर मित्रांनो नो. पण आपण जर इतकं विश्वास आहे ना, जसं त्या माझ्या मुलाला विश्वास होता की सायकल मला घ्यायचीच आहे, माझ्या मित्रासारखी सायकल मला घ्यायचीच आहे आणि मी बाप्पांकडून घेणारच आहे सायकल, विश्वास होता त्याला. ते किंवा बाळ कधी डाऊट घेतं का की मी रडलोय तर आई येणार नाही म्हणून? बाळ कधीच डाऊट नाही घेणार. त्याला माहिती आहे की मी माझा आवाज ऐकून आई पळत पळत येणार आहे. माझा आवाज जरा जरी आवाज झाला माझा, मी थोडंसं जरी रडायला लागलो तरी आई पळत येणार आहे मला घ्यायला. तसंच आहे मित्रांनो. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि मी एक खूप सुंदर व्हिडिओ आहे जो म्हणजे आपल्या लाईफमध्ये ह्या जर दहा गोष्टी आपण फॉलो केल्या तर आपलं लाईफ खूप सोपं होऊन जाईल. तर त्याचा एक व्हिडिओ आहे, खूप सुंदर व्हिडिओ आहे. आपलं लाईफ ह्या दहा गोष्टी तुम्ही फॉलो करा, द म्हणजे दसपट आपलं लाईफ सोपं होऊन जाईल. असा तो सुंदर व्हिडिओ आहे. त्याचं मी इथं लिंक तुम्हाला शेअर करतो, तुम्ही जरूर भेट बघा तो व्हिडिओ मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you so much. Thank you.